चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मी वार्ड नंबर 12 ब मधून संजय पाटील कोथळीकर निवडणूक लढवली ती आणि नागरिकांच्या विकासासाठी काम करत राहणार. ह्याही पुढे 20 वर्षे काम केलेलं आहे आणि ह्याही पुढे काम करत राहील, एवढीच मी सदिच्छा सांगतो.
आज जयसिंगपूर शहराच्या नगर परिषद निवडणुकीचा निकाल लागला आणि वॉर्ड क्रमांक 7मधून मी आणि माझ्यासोबतचे कोळेकर वहिनी आम्ही दोघेही आज या ठिकाणी विजयी उमेदवार म्हणून घोषित झालेलो आहोत. जनतेच्या, आमच्या वॉर्डातील जनतेच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आम्हाला जे आमच्याकडून अपेक्षा ठेवली आणि गेल्या बरेच वर्षात विकास झाला नव्हता, त्या कामाचं कुठेतरी गणित डोक्यात ठेवून आम्हाला आशीर्वाद दिला जनतेने आणि आम्हाला निवडून दिले. आज सिद्धेश्वर चरणी आम्ही त्या जनतेचा आशीर्वाद कबूल करून आम्ही आमचा विजय मान्य करतो. धन्यवाद.
मला निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.